आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. सोलापूर शहरामध्ये सार्वजनिक वितरण व्यवस्थेचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा समोर आलाय. रेशनच्या तांदळामध्ये चक्क मेलेला साप आढळून आल्यानं नागरिकांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. ही घटना मोदी भागामध्ये उघडकीस आली. सर्पमित्र सिद्धा सिद्धेश्वर मिसालेलू आणि शिवसेनेचे जिल्हा युवा प्रमुख प्रियदर्शन साठे यांनी या प्रकरणात लक्ष घातलं आहे. मागील दोन महिन्यांपूर्वीच दूषित पाण्यामुळे मोदी परिसरात दोन शाळकरी विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला होता. ही घटना ताजी असतानाच आता पुन्हा त्याच भागामध्ये रेशन दुकानांमधून आणलेल्या तांदळामध्ये चक्क मेलेला साप आढळून आल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. दरम्यान ही माहिती सिद्धेश्वर मिसालेलू यांनी सोलापूर शिवसेना प्रदेश प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांना फोनद्वारे दिली. त्यांनी लगेच युवा जिल्हा प्रमुख प्रियदर्शन साठे यांना ही माहिती दिली. तेव्हा साठे हे घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पाहणी केली असता त्यांना रेशनच्या तांदळामध्ये मृत साप आणि जिवंत अळ्या दिसून आल्या. तेव्हा साठे यांनी पुरवठा अधिकाऱ्याला तातडीनं कळवलं. या विभागातील अधिकारी प्रफुल्ल नाईक यांनी घटनास्थळी घेऊन पंचनामा करून संबंधित तांदूळ साठा जप्त केला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.